पुढच्या पिढीच्या अंगात आहे. हा बाल कलाकारांनी तुम्हाला दाखवलं, पाठांतर करून दाखवलंय, 15 मिनिटं बोलतोय. तशीच माझी भाची गार्गी खोपडे देशमुख 2 मिनिटामध्ये समरंदीची ही कविता म्हणते, काव्य म्हणते. मग आपण पुढच्या प्रोग्राममध्ये.
नमस्कार, माझे नाव गार्गी सचिन खोपडे. समर भूमीचे सनदी मालक शते उद्दांचे मान करी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. घोर पडीला दोर लावणी पहाड दुर्घट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडानी लढलेले, खंदकातल्या अंगावरती हसत खेळत पडलेले, बापासे कळी काळ आमचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. या मातीने दिला वारसा कठोर छाती दगडाची, दिली नद्यांनी ध्येयासाठी समर्थता बलिदानाची. पहाड डोंगर इथे संगती अजिंक्यता अभिमानाची, जगदंबेचा पालव इथे लढवय्यांच्या सदाश्री, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. करवत कानस कोणी चालो पिको कोणी शेतमळा, कलम कागदावरी राबो धरो कोणी हातात तुळा. करात कंकण असो कोणाच्या व भाळावर गंध टिळा, शिंग मनोरयावरी वाजती उभी छावणी घरोघरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. पोलादी निर्धार आमचा असुरबळाची खंत नसे, स्वातंत्र्याच्या संग्रामाला विजया वाचून अंत नसे. श्रद्धा हृदयातील आमची वज्राहुनी बळवंत असे, मरण मारुनी पुढे निघाले गर्वतयांचा कोण हरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. भरतभूमीचा वत्सल पालक देवमुनींचा पर्वत तो, रक्त दाबुनी उरात आम्हा अर्थस्वराने पुकारतो. हे शाह्य चला हे सातपुडा शब्दांतरा विदारतो, त्या रक्ताची त्या शब्दाची शपथ आमच्या जळे उरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. जंगल जाळा परी मराठा पर्वत श्रेष्ठा उठला रे, वनव्याच्या आड दांडगतीला आता आडसर कुठला रे. त्यातून ठेचून काढू हा गनिमांचा घाला रे, स्वातंत्र्याचे निशाण आमचे अजिंक्य राखू धरेवरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. धन्यवाद.